जनसुरक्षा कायदा रद्द करण्यासाठी सत्यशोधकांचा निर्धार. मोगरापाडा येथे अठरावा संघर्ष दिन साजरा. मोगरापाडा, तालुका साक्री, प्रतिनिधी, Lokseva News चोवीस तास. सत्यशोधक शेतकरी सभा व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने आज मोगरापाडा, तालुका साक्री येथे अठरावा संघर्ष दिन साजरा करण्यात आला. जनसुरक्षा कायदा रद्द करण्यासाठी सत्यशोधकांनी रस्त्यावरची लढाई लढण्याचा निर्धार व्यक्त केला. चौदा जुलै दोन हजार सात रोजी मोगरापाडा पाचमोवली येथे पवन ऊर्जा कंपनी सुजलॉनच्या टॉवर स्थापनेस विरोध करत असलेल्या अठरा आदिवासी स्त्री पुरुषांवर दीडशे पोलीस आणि सुमारे चारशे पन्नास गावगुंडांच्या मदतीने लाठीचार्ज व दगडफेक करण्यात आली होती. यात अनेक जण गंभीर जखमी झाले होते आणि रक्तस्राव होऊन कंपनीचे काम थांबवण्यात आले होते. तो संघर्ष अद्यापही गावकऱ्यांच्या स्मरणात आहे. आजही त्या ठिकाणी लाल झेंडा रोवून, पूजा करून सत्यगायनात सहभागी होत हजारो आदिवासी या आंदोलनाचा साक्षीदार होतात. यावेळी प्रबोधनपर रॅली काढण्यात आली आणि मोगरापाडा गावात जाहीर सभा पार पडली. सभेला सत्यशोधक राज्य सेक्रेटरी कॉम्रेड किशोर ढमाले, ज्येष्ठ नेते कॉम्रेड रामसिंग गावित, कॉम्रेड करणसिंग कोकणी, होमाबाई गावित, जिल्हाध्यक्ष कॉम्रेड आर टी गावित, रणजित गावित, शीतल गावित, दिलीप गावित, लीलाताई वळवी, अशफाक कुरेशी, यशवंत माळचे, रामलाल गवळी, विक्रम गावित, झिपर्या महाराज, मेरुलाल पवार आदी मान्यवरांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमात दिवंगत कॉम्रेड सुभाष दादा काकुंस्ते, कॉम्रेड साजूबाई गावित, कॉम्रेड वंजी गायकवाड, कॉम्रेड भिलक्या गावित यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी घेतलेल्या ठरावात सांगण्यात आले की मोदी सरकारने तीन काळे कृषी कायदे मागे घेतल्याप्रमाणे जनसुरक्षा कायदाही मागे घेण्यासाठी सत्यशोधकांचा लढा अधिक तीव्र केला जाईल. कंपनी राज व हिटलरशाही विरोधात संघर्ष वाढवला जाईल. कार्यक्रमाचा समारोप लढेंगे जितेंगे, जमीन आमची हक्काची, नाही कोण्या बापाची, चालू छे बाय चालू छे, आमणी लढाई चालू छे, फॉरेस्ट खाते बरखास्त करा, जनसुरक्षा कायदा रद्द करा अशा बुलंद घोषणा देत करण्यात आला.
लढेंगे, लढेंगे, अरे जीतेंगे. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. अरे जमीन से हटाने वालों को, जमीन से हटाने वालों को.